शहरात घाणीचे साम्राज्य, नगर परिषदेने आरोग्य विभागाची कार्यपद्धती जाहीर करावी. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. फक्त दहा मिनिटे पाऊस झाला तरी शहरातील नाल्या ओव्हरफ्लो आणि रस्त्यावर गुडघ्यापर्यंत घाण पाणी साचते. परिणामी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये डबकी तयार होऊन डासांची पैदास वाढते. यामुळे हिवताप, डेंगू आणि इतर संसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भाव वाढत आहे. याशिवाय जागोजागी पडून असलेला कचरा आणि त्यावर पडणारे पावसाचे पाणी हे आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. शहराच्या स्वच्छतेच्या बाबतीत नगरपरिषदेची व्यवस्था अत्यंत कमकुवत असून संपूर्ण यंत्रणा कोलमडल्याचे चित्रे दिसत आहे. म्हणून नगरपरिषदेकडून संपूर्ण शहराच्या स्वच्छतेचे नियोजन व व्यवस्थापनाची रूपरेषा जाहीर करावी.